श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपल्यावरती टीका करणारी माणसं आपल्या घरापासून ते अगदी आपल्या कामाच्या ठिकाणी, आपण जिथे वावरतो तिथपर्यंत आपल्याला भेटत असतात. अनेकदा या टीकेमधूनच आपल्याला स्वतःला काहीतरी नवीन शिकायला देखील मिळतं. कधीकधी आपल्याला राग येतो, आपण निराश होतो आणि या निराशेचा ज्यावेळेला अतिरेक होतो त्यावेळेला आपण फटकन त्या व्यक्तीला बोलूनही मोकळे होतो. अनेकदा यातूनच आपली नाती ताणली जातात. पण आपल्या आजूबाजूला अशीही काही माणसं आहेत की ती स्वतःच स्वतःवरती अतिशय टोकदारपणे टीका करत राहतात. या आत्मटीकेमुळे, स्वटीकेमुळे त्यांचं जे व्यक्तिगत नुकसान होतं ते आपल्याला कुठल्याही परिमाणामध्ये मोजता येणार नाही, कारण ती व्यक्ती टीका करत असताना ज्या भावनिक चढउतारांना सामोरी जाते ती आपल्याला शब्दात सांगता येणार नाही. त्या त्या माणसाची अनुभूती ही त्याच्या परिस्थितीनुसार, त्याच्या घडणीनुसार ही वेगळी असते. past life regression थेरपीच्या व्हिडिओ सिरीजमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये मी अशीच आत्मटीका करणारी एक केस आपल्यासमोर आणलेली आहे. माझ्याकडे एक मध्यमवयीन गृहस्थ PLR करून घेण्यासाठी आले होते. त्यांचा जन्म आणि शिक्षण हे भारतात झालेलं आहे. मात्र कामानिमित्त गेल्या काही वर्षांपासून ते अमेरिकेमध्ये स्थायिक आहेत. अत्यंत सुखवस्तू आयुष्य जगत असलेला हा माणूस आतून मात्र प्रचंड अस्वस्थ आहे आणि प्रीटॉकमध्ये त्यांनी या अस्वस्थतेचं कारण त्यांना जमेल अशा भाषेमध्ये माझ्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. अमेरिकेसारख्या सुखवस्तू देशामध्ये स्वकष्टाने त्यांनी जे काही कमावलं होतं, जे काही प्राप्त केलं होतं त्याचा आनंद ते मनापासून घेऊ शकत नाहीत. कोणत्याही तिराहित माणसाने जर त्यांच्याकडे पाहिलं तर त्या माणसाला हा माणूस आतून इतका दुःखी आहे, इतका अस्वस्थ आहे याची जाणीवही होणार नाही. स्वकष्टाने, स्वबुद्धिमत्तेवर या व्यक्तीनं भारतामधून अमेरिकेपर्यंतचा आपला प्रवास अतिशय नेटानं आणि निगुतीनं केलेला आहे. अतिशय नवख्या असलेल्या देशामध्ये जाणं, तिथे आपल्या कष्टाने, आपल्या कौशल्याने पाय रोवून उभं राहणं आणि मग आता तिथे स्थायिक होणं, इथपर्यंतचा त्यांचा हा जो प्रवास आहे तो अतिशय नाट्यमय आहे. मात्र या प्रवासाला एक काळी किनारही आहे. भारतामध्ये त्यांच्या माघारी त्यांचे आई-वडील आणि भाऊ आहे. सुट्टीच्या काळामध्ये किंवा काही महत्त्वाच्या कारणांनी त्यांचं भारतामध्ये येणं होतं. मात्र इथे आल्यानंतर आपले आई-वडील किंवा आपला भाऊ एका विशिष्ट मर्यादेच्या पलीकडे आपल्याशी जोडले गेलेले नाहीत असं त्यांना वारंवार वाटत राहतं. त्यांच्या या वाटण्याचा पाठपुरावा करत असताना बालपणातील काही गोष्टी प्रिटॉकमध्ये अधिक खोलवर जाऊन विचारण्यात आल्या तेव्हा हे लक्षात आलं की अगदी लहानपणापासूनच ही व्यक्ती अतिशय कष्टाळू आहे. जे काम सांगितलं आहे ते अतिशय नेटानं पूर्ण करणं हा त्यांचा स्वभाव आहे. मात्र कुटुंबातील इतर व्यक्ती आणि त्यांचा स्वभाव याच्यामध्ये फारकत आहे. आई वडिलांविषयी या दादांना प्रचंड प्रेम आणि आदर आहे. मात्र आई वडील ज्यावेळेला आपल्याशी संपर्क करतात, आपल्याशी बोलतात, त्यावेळेला प्रेमाचा पूर्णपणे अभाव आणि व्यावहारिक गरजांची पूर्तता हा एकमेव उद्दिष्ट त्यांच्या बोलण्यातून मला जाणवतो. तर माझं काही चुकतं आहे का, की मीच चुकीचा विचार करतो आहे, अशा असंख्य प्रश्नांमध्ये हे दादा पुरते गुंतलेले आहेत. बघा, इथे लक्षात येईल की बाह्य जगामध्ये सगळ्या सुखवस्तू गोष्टी असूनही यांचं मन इतकं अस्वस्थ आहे की जे काही त्यांना प्राप्त झालेलं आहे त्याचा आनंद देखील घेण्यामध्ये त्यांना मर्यादा येत आहेत. जसं आईवडिलांविषयी वाटतंय तसंच सख्या भावाविषयी देखील यांना वाटतं आहे, हे अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी नमूद केलं. सद्गुरू कृपेनं PLRच्या दुसऱ्या सेशनमध्ये ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये या दादांना पोहोचता आलं. ध्यानावस्थेमध्ये त्यांनी स्वतःला दक्षिण भारतातील एक 35 वर्षीय तरुणाच्या रूपामध्ये पाहिलं. व्यंकटरमण असं नाव असलेला हा तरुण अतिशय सुखवस्तू कुटुंबामध्ये जन्माला आलेला आहे. तो जिथे राहतो आहे तिथे दूरपर्यंत त्याची स्वतःची भातशेती आहे. त्यातून मिळणारं उत्पन्न हे बऱ्यापैकी चांगलं असल्यामुळे त्याचा समाजामध्ये, कुटुंबामध्ये दबदबा आहे. मात्र व्यंकटरमण हा स्वभावाने अतिशय लोभी आहे. आपलं जे आहे ते आपलं आहेच, मात्र दुसऱ्याचं जे आहे ते देखील आपलं कसं होऊ शकतं याचा रात्रंदिवस तो विचार करतो आहे. या त्यांच्या स्वभावामुळेच कुटुंबातील अनेक व्यक्ती त्यांच्यापासून दुरावल्या गेलेल्या आहेत. व्यंकटरमणला एक चुलत भाऊ आहे. त्या चुलत भावाकडे बऱ्यापैकी शेती आहे. हा चुलत भाऊ कष्टपूर्वक त्याच्या रानामध्ये राबतो आहे, मात्र म्हणावं तसं यश त्याच्या पदरामध्ये पडत नाही. व्यंकटरमणचा डोळा आपल्या या चुलत भावाच्या शेतजमिनीवरती आहे आणि त्यानं नंतर त्याच्या स्वभावाला अनुसरून कावेबाजपणा, कुटील कारस्थानं करून ती जमीन स्वतःच्या नावावरती करून घेतली आणि भावाला व्यसनांच्या आहारी जाण्यासाठी बाध्य केलं. शेवटी त्या चुलत भावाचा व्यसनाधीन होऊन मृत्यू झाला आणि मग जे काही मिळायचं होतं ते व्यंकटरमणला मिळालं. या ध्यानावस्थेमध्येच व्यंकटरमणच्या आयुष्यामध्ये उतारवयामध्ये त्याची काय परिस्थिती आहे हे पाहण्यासाठी सद्गुरू कृपेनं आम्ही ज्यावेळेला तिथं पोहोचलो त्यावेळेला लक्षात आलं की व्यंकटरमण हा स्वतः एका शारीरिक दुर्धर आजाराने ग्रस्त आहे. आपलं शरीर आता आपली साथ सोडत आहे. या अवस्थेमध्ये असताना व्यंकटरमणला सद्गुरू कृपेनं उपरती झाली. आयुष्यात केलेल्या चुकांची अख्खी मालिकाच त्याच्यासमोर त्या आजारपणामध्ये उभी राहिली. जे काही केलं आहे ते आता दुरुस्त तर करू शकत नाही, मात्र त्याविषयी वाटणारा पश्चाताप एवढा तीव्र होता की व्यंकटरमणला स्वतःचीच लाज वाटायला लागली. मूकपणे मनातल्या मनात त्यानं स्वतःला खूप सजा देखील दिली, मात्र जी वेदना, पश्चातापाचा जो अग्नी आहे तो त्याला जाळतच राहिला. त्या आयुष्यामध्ये केलेल्या चुकाच इतक्या तीव्र, टोकदार आणि अक्षम्य होत्या की ती अपराधाची भावना त्या जन्मामध्ये शरीर सुटल्यानंतर म्हणजे मृत्यूनंतरही तशीच पुन्हा यांच्या स्मृतीमध्ये एक घट्ट गाठ बनून राहिली आणि हीच गाठ या जन्मामध्ये टोकाची आत्मटीका, स्वतःचा न्यूनगंडातून विचार करणं, आजूबाजूला घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीला स्वतःला जबाबदार धरणं अशा स्वरूपामध्ये हे दादा या आयुष्यामध्ये भोगत आहेत.
PLRच्या सेशनमधून बाहेर आल्यानंतर त्यांना अतिशय मोकळं वाटत होतं. PLRचं दुसरं सेशन चालू असताना ज्या ज्या घटना व्यंकटरमणच्या म्हणून त्यांच्या समोर येत होत्या त्याला प्रतिक्रिया म्हणून हे दादा प्रचंड ओक्सोबोक्षी रडत होते. भावनिक अवस्थेमध्ये स्मृतींच्या स्वरूपामध्ये ज्या गाठी तशाच राहिल्या होत्या त्या गाठी या सेशनच्या माध्यमातून सैलसर झाल्या आणि आता पुढे जसा काळ जाईल तशा त्या विरूनही जातील. आता ते दादा अतिशय मनमोकळेपणानं त्यांचं आयुष्य जगत आहेत. अर्थात स्वतःवर टीका करण्याची त्यांची जी सवय आहे ती पूर्णपणे नाहीशी झाली असं नाही, मात्र तिची धार इतपत बोथट झालेली आहे की त्यांना आता त्या गोष्टीचा अतिरिक्त त्रास होत नाही, ताण निर्माण होत नाही. आपल्यासमोर नात्यामधील असेल किंवा आपण जिथं वावरतो तिथली एखादी व्यक्ती असेल, ती जशी आहे तसं पाहण्याचं बळ त्यांना या सेशनच्या माध्यमातून सद्गुरू कृपेनं प्राप्त झालेलं आहे. या उदाहरणाच्या निमित्ताने आपल्यालाही काही गोष्टी समजून घेता येतील. आपल्या भोवताली असलेल्या माणसांशी आपण जे वागतो आहोत ते सजगपणे वागतो आहोत का, हा प्रश्न आपण प्रत्येकानं विचारायला हवा. रागाच्या भरात, भावनातिरेकाने किंवा हक्क म्हणून आपण एखाद्या व्यक्तीला तिच्या मर्यादेच्या पलीकडे जर ताणत असू, तो ताण निश्चितपणे आपण स्वतःसाठीच निर्माण करत आहोत याची जाणीव आपण प्रत्येकानं ठेवली पाहिजे. मग ज्या गोष्टी अप्रिय घडतात किंवा जिथे आपल्या प्रतिक्रिया तीव्रपणे बाहेर येतात तिथं कसं स्वतःला सांभाळायचं याचं अतिशय सोपं आणि साधं उत्तर आहे, मात्र करायला तेवढंच अवघड. मनामध्ये कुठल्याही घटनेची, कुठल्याही बोलण्याची किंवा एखाद्या व्यक्तीच्या वागण्याची प्रतिक्रिया ज्यावेळेला निर्माण होत असते त्यावेळेला क्षणभर ती व्यक्ती आपल्याशी संबंधित नाही, आपण कुणीतरी तिऱ्हाईत आहोत आणि ती व्यक्ती कुठल्याही नात्याच्या पलीकडे हे वागत आहे असं जर आपण पाहिलं तर त्यामुळे निर्माण होणारी जी स्पंदनं आहेत ती निश्चितपणे आपल्याला तटस्थपणे पाहता येतात. आणि जिथं तटस्थपणा म्हणजे साक्षी उत्पन्न होतो तिथे कुठलंही कर्मबंधन आपल्याला लागू होत नाही. खरं तर हा साक्षी एखाद्या विशिष्ट घटनेला किंवा एखाद्या विशिष्ट प्रतिक्रियेलाच जागृत होतो का, तर उत्तर आहे नाही. हा सतत आपल्यासोबत तेवढाच जागृतावस्थेमध्ये आहे जितकी आपल्याला आवश्यकता आहे. मात्र आपल्या मनामध्ये निर्माण होणारे निरनिराळे विचार, त्यांना उमटणाऱ्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया, आपल्या भावना, सुखदुःखांविषयी असणारी आपली प्रतिक्रिया, या सगळ्या गोष्टींचं एक आवरण आपल्या साक्षी भावावरती कायमच आपणच लेपलेलं आहे. ज्या क्षणी प्रयत्नपूर्वक हा पडदा आपण बाजूला सारतो तिथे आपल्याला अतिशय शुद्ध स्वरूपामध्ये उपस्थित असलेला आपला साक्षीभाव आपल्या प्रत्ययाला येतो. सद्गुरू कृपेनं आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये हे साक्षीत्व, हे पाहता येणं लवकरात लवकर उत्पन्न होवो आणि आपल्या सगळ्यांना त्या चिरंतन शांततेची, आत्मिक सुखाची अनुभूती लवकरात लवकर प्राप्त होवो ही प्रार्थना सद्गुरूंच्या चरणी आपल्या सगळ्यांच्या वतीनं अर्पण करते आणि आज या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.